सुगंधी तंबाखू आणि गुटख्याची बेकायदेशीर तस्करी करणाऱ्या वाहनावर कारवाई करून तीन लाखांच्या गुटख्यासह अलिशान कार असा एकूण नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने शहरातील पुष्पराज चौक परिसरात शनिवारी सायंकाळची सदर कारवाई केली आहे. या प्रकरणी निलेश तानाजी लिगाडे, वय वर्ष सव्वीस, राहणार दत्तनगर, विश्रामबाग याच्यावर गुन्हा दाखल केला असून कार जप्त केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहरासह जिल्ह्यात खुलेआम प्रतिबंधित असलेला सुगंधी तंबाखू गुटख्याची विक्री होत असल्याचं निदर्शनास आलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक पेट्रोलिंग करत असताना एका वाहनातून प्रतिबंधित अस करत असताना प्रतिबंधित असलेली सुगंधी तंबाखूची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी सायंकाळी शनिवारी सात वाजण्याच्या सुमारास पुष्पराज चौक येथे सापळा लावला आणि यावेळी निसान कंपनीची कार क्रमांक एम एच दहा ई ए सदुसष्ट एकोणसत्तर पकडून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखूचा साठा मिळाला. यावेळी पोलिसांनी सात लाखांची आलिशान कार, चौऱ्याऐंशी हजारांची दोनशे ग्राम वजनाची सुगंधी तंबाखूची चारशे वीस पाकिटे, एक लाख सतरा हजार पाचशे रुपये किमतीचे आर के गोल्ड कंपनीची सुगंधी तंबाखू, पंधरा हजार रुपयांच्या पुड्या, त्रेचाळीस हजार पाचशे रुपयांची तंबाखूचं पोतं, मोबाईल असा एकूण नऊ लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आणि यावेळी संशयित चालक निलेश लिगाडे याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत कार जप्त केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.